नमस्कार, मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज मी माझ्या रेसिपीमध्ये इडली आणि डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि रेशनच्या तांदळापासून आपण हे पीठ तयार करणार आहोत. तर आपण हे पीठ तयार केल्यानंतर डोसा आणि इडलीच नाही तर त्यासोबत आपण उत्तप्पा आणि आप्पेही करू शकतो एकच पीठ वापरून. तर बघू शकता असं कुरकुरीत डोसा बनणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी इडली आणि डोशासाठी इथे रेशनचे 3 वाट्या तांदूळ घेतले. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. तर इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर 3 वाट्या तांदळासाठी आपल्याला इथे 1 वाटी उडीद डाळ लागणार आहे. तर उडीद डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर आता इथे आपण 7 ते 8 तासासाठी हे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवणार आहोत. तर आपले 7 ते 8 तास झालेले आहेत. तर आपण हे आता मिक्सरला वाटून घ्यायचे. तर मस्तपैकी आपले तांदूळ आणि डाळ इथे भिजून झालेले आहे. आता मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये आपल्याला तांदूळ आधी वाटून घ्यायचे सुरुवातीला. तर जमेल तेवढे आपल्याला इथे बारीक ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीचे मी इथे पेस्ट बनवून घेतलेले आहे. तर आपण सगळे तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यासोबत आपण इथे डाळ ही बारीक करून घ्यायची. तर आता ही दोन्हीही पीठ आपण मिक्स करून घेऊया. तर आता हे आपण पीठ मिक्स केल्यानंतर आपण ह्यामध्ये पोह्याची पेस्ट करून टाकणार आहोत. तर आपण ते डोसा कुरकुरीत होण्यासाठी आणि मऊ इडली होण्यासाठी ते आपण पोहे वापरणार आहोत. तर पोहे वापरल्यामुळे इडली छान कापसासारखी मऊ होते आणि डोसाही छान कुरकुरीत होतो. तर आता ही आपण ह्या भांड्यामध्ये छान ह्याची पेस्ट बनवून घेऊया. तर बघू शकता मी इथे डाळ, तांदूळ आणि पोहे तिन्ही ह्याची पेस्ट बनवून घेतली. आणि आता ह्याला आपण रात्रभर 7 ते 8 तासासाठी ह्याला भिजत ठेवायचं आहे असंच रात्रभर. तर छानपैकी इथं पीठ आपलं आंबलं आहे आणि फुलून छान पीठ आपलं फुलून छान तयार झालेलं आहे. तर आपल्याला जेवढी ह्याची इडली आणि डोसा बनवायचा आहे तेवढंच पीठ आपल्याला साईडला काढायचं आणि त्यामध्ये मीठ मिक्स करायचं. तर सगळ्या पिठामध्ये आपल्याला मीठ मिक्स करायचं नाही, तर पीठ आपलं उरलं असेल तर ते खराब होईल.
तर इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल शिंपडून त्यावरती पाणी टाकून टॉवेलनं छान असं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपला डोसा खाली चिटकणार नाही. तर आपण इथे बघू शकता, इथे मी छान असा डोसा बनवत आहे. तर बघू किती छान गोल आकार आलेला आहे डोशाला. तर आपल्याला हळूवार पळीने ह्याला पसरून घ्यायचं आहे. मस्त डोसा बनवून तयार आहे. तर आता आपण हे डोसा छान असं काढून घेऊया. तर बघू शकता कडक असं छान कुरकुरीत डोसा बनलेला आहे. तर आपण हे सगळे डोसे अशा पद्धतीचे बनवून घेणार आहोत आणि सोबतच मी इथे इडलीही बनवलेली आहे. तर बघू शकता पांढरी शुभ्र मऊ अशी इडली झालेली आहे. तर मस्त आपली इथे इडली बनवून झाली. तर प्लीज माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.